श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश दिव्य, पवित्र आणि त्रिकालज्ञानी स्वामी समर्थांचा आशीर्वादरूपी संदेश आहे. जर तुम्ही पुढील काही मिनिटे हा ऐकत राहिलात तर तुमच्या जीवनात ते अद्भुत चमत्कार घडू लागतील. स्वामी आशीर्वादित करतील आणि तुमच्या जीवनातील त्रास, संकट आणि खूप काही असे त्रास निघून जातील ज्यासाठी वारंवार तुम्ही देवांना प्रार्थना करत आहात. ज्यांनी स्वामीचे नामस्मरण केले आहे त्यांना अनेक अनुभव येऊ लागतात. स्वामी त्यांना साथ देतात. स्वामी त्यांना त्यांच्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील दाखवतात. त्याचप्रमाणे आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्यासाठी एक मोठी पर्वणी आहे. तुम्ही जर पुढील काही मिनिटे हे ऐकत असलात तर तुमच्यासाठी चिरकाल देवाचे आशीर्वाद सतत येत राहतील. ज्यांना ज्यांना स्वामी समर्थाचा हा संदेश मिळेल किंवा एकाग्र मनाने ते ऐकतील त्यांच्या जीवनात श्रीमंती प्रवेश करेल. माता महालक्ष्मीचा आशीर्वाद निरंतर त्यांच्या आयुष्यात सतत राहील. आज जिथे जिथे गौराईंचे आगमन झाले आहे, ज्यांनी त्यांचे मनोभावे पूजन केले आहे, प्रार्थना केली आहे आणि देवाला प्रार्थनापूर्वक, महालक्ष्मीला प्रार्थनापूर्वक केलेली प्रार्थना स्वीकार झाली आहे, तुमच्या मनातील वेदना, दुःख, ताण, तणाव आणि सर्व काही ते संपेल जे तुम्हाला त्रासदायक आहे आणि तुमच्यासाठी ते मिळेल जे तुमचे सुख वाढवणारे असेल, तुमचा आनंद वाढवणारे असेल. नात्यातील गोडवा, प्रेम आणि एकत्रीकरणामुळे तुमच्यातील सुसंवाद वाढू लागतील आणि जे नाते दूर गेले होते ते आता प्रेमाने एकत्र येतील. तुमच्यावर माया करणारे अधिक माया करतील आणि तुम्हाला आनंदात ठेवतील. जेव्हा जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकाल तेव्हा तेव्हा देवाची कृपा तुमच्यावर होत आहे याचा अनुभव तुम्ही घ्याल. आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही जर पुढील काही मिनिटे ऐकलात तर तुमच्या आयुष्यात ते अद्भुत रहस्यमय चमत्कार तुम्ही आकर्षित कराल. आज रात्री महालक्ष्मी माता तुम्हाला आशीर्वादाने भरेल, चमत्काराने तुमच्या जीवनात तो दिव्य प्रकाश देईल ज्यामुळे तुम्ही पुढे जाऊ शकाल. तुमची वेगवान प्रगती तुम्ही आकर्षित कराल. सर्व काही पैशाच्या आर्थिक अडचणी दूर केल्या जातील. ज्यांना ज्यांना कर्जाचे त्रास आहेत त्यांना त्यातून मुक्तता मिळणार आहे. घरात निरंतर बरकत आणि भरभराट होत राहील.
स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्या नशिबाचे द्वार उघडणे होय. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तुम्ही जर एकाग्र मनाने ऐकला तर तुमच्यासाठी हा संदेश एक चमत्कार ठरेल आणि तुम्ही त्याचा आनंदाने स्वीकार कराल. जेव्हा जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुम्ही एकटे आहात, पण देव तुम्हाला कधीही एकटे पडू देत नाही आणि तुम्हाला उंचावतो, तुम्हाला तुमच्या योग्य मार्गावर घेऊन जातो, जिथे तुमच्यासाठी आनंदी आनंद असेल. तुमच्या प्रगतीचे द्वार खोलतो आणि तुम्हाला त्यात प्रवेश मिळवून देतो. देव म्हणतात, बाळा, हा क्षण चुकवू नको, कारण या क्षणात मी तुझ्यासाठी आशीर्वाद देतो, तुला उंचावण्यासाठी, प्रगतीसाठी मार्ग खोलतो, उघडतो. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी चमत्कारिक आहेत, तेव्हा संदेश ऐकत राहा. वास्तविकता तुझ्या विचारांच्याही पलीकडे आहे, कारण तुम्ही जे मागत आहात तेच आणि त्याहीपेक्षा मोठे काहीतरी घडणार आहे, होणार आहे. याची अपेक्षा तुम्हाला नाही तेही आता मिळणार आहे. तुम्हाला कुठून तरी एक मोठे आशीर्वाद येत आहेत, ज्यामुळे तुम्ही आता ते स्वीकारण्याच्या तयारीत असावे, कारण देवाची अफाट ऊर्जा तुमच्या दिशेने प्रवाहित केल्या जात आहे. देव म्हणतात, बाळा, आजपर्यंत तुम्ही खूप ठिकाणी रडला आहात, खूप काही त्रास सहन केले आहे, पण आता नाही. आता वेळ बदलत आहे, कारण तुमच्यासाठी आनंदाचे क्षण आले आहेत. तुमच्यासाठी आनंदाचे क्षण घेऊन आलेला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा दूरवर देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू झालेले असेल. देव दरवाजे उघडतो आणि तुम्ही त्यात प्रवेश करावा असे तुम्हाला चिन्ह देतो, कारण त्यात प्रवेश केल्यावर तुमच्यासाठी आनंद, आरोग्य, उत्साह आणि वेगवान प्रगती आहे. तुम्हाला असे वाटत असेल की खूप काही गोष्टी येण्यासाठी उशीर लागत आहे, पण कधीकधी चमत्कार काही क्षणात देखील घडू शकतात. याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. कोण तुमचा विरोध करतो याकडे दुर्लक्ष करा आणि कोण तुमची साथ देतो त्याकडे लक्ष द्या, कारण देव तुमच्यासाठी साथ देतो, तुम्हाला पुढे नेतो, तुम्हाला उंचावतो, तुम्हाला भरारीसाठी तयार करतो. मग ते आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तुम्ही तयार आहात? पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आणि चमत्काराची आहेत.
जेव्हा तू हे ऐकशील तेव्हा तुझ्यासाठी अद्भुत चमत्कार घडू लागतील. काहीतरी रहस्यमय येत आहे ज्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुमची इच्छा, अपेक्षा पूर्ण होणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश आहे. तेव्हा याला न वगळता संपूर्ण ऐकून घ्या. तुमच्या आर्थिक परिस्थितीत आता खूप काही शुभ परिवर्तन घडताना तुम्हाला अनुभव येणार आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तुमच्या आर्थिक समस्यांना संपवेल आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखवून पुढे नेईल, कारण तुमच्या मार्गात आता तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद मिळणार आहेत. तुम्ही जे मागत आहात तेच मिळेल, कारण तुमची इच्छाशक्ती आता पूर्ण करण्यात येत आहे. देव म्हणतात, वरदानाच्या रूपात तुमच्यापुढे हा संदेश आला आहे, तेव्हा याचा मनपूर्वक स्वीकार केल्यास तुमच्यासाठी अद्भुत, आश्चर्यकारक, चमत्कारिक योजना आहेत ज्या फक्त तुम्हालाच मिळणार आहेत. पण तुम्ही जर या संदेशाचा अर्धवट त्याग केला तर तुम्ही त्यापासून दूर राहाल. पण मी तशी इच्छा ठेवत नाही की तुम्ही यापासून दूर व्हावे, तर मी इच्छा ठेवतो की तुम्ही हा संपूर्ण संदेश ऐकावा, ते आशीर्वाद स्वीकार करावे, जे अद्भुत आहे ते तुम्हाला मिळावे आणि तुमच्यासाठी असलेल्या योजना तुम्ही तुमच्यासाठी कार्यान्वित ठेवाव्या. जर तुम्ही त्यासाठी तयार असाल तर तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जाल. देव म्हणतात, ज्या चमत्कारांच्या शोधात तू आहेस, जे काही तुला हवे आहे तेच आता तुझ्यासाठी मिळणार आहे. बाळा, तुमची प्रतीक्षा आता थांबवण्यात येत आहे, कारण देवाचे नियोजन तुझ्या विचारांच्या पलीकडे आहे. तुला उच्च आणि खूप काही चांगले मिळणार आहे. तुम्ही केलेले प्रयत्न सफलतेत परिवर्तित करणारा हा शुभ संदेश आणि शुभ संकेत देणारा संदेश तुम्ही उघडला आहे, तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. हे आलेले आशीर्वाद देवाचे नियोजन आहे, म्हणून हे स्वीकार करा. तुम्ही आता अशा उंबरठ्यावर आहात जिथे पुढे तुमच्यासाठी अनंत आशीर्वाद आहेत, काही चमत्कार आहेत आणि तुम्ही मागितलेल्या त्या नात्यातील प्रेम आहे. ते सर्व काही एकत्रित करून तुम्हाला दिल्या जात आहे. जर तुम्ही मनोभावे ते स्वीकार केले तर कदाचित या रात्रीतून देखील तुमच्यासाठी चमत्कार घडतील. जे नाते, जे प्रेम तुमच्यापासून दुरावलेले होते ते देखील तुम्हाला मिळणार आहे, कारण तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहे. देव म्हणतात, काळजी करू नकोस, माझा हा दिव्य संदेश तुझ्यापर्यंत आला आहे, म्हणजेच तुझ्या आता नशिबात भाग्योदय होण्याची स्थिती निर्माण करण्यात आली आहे.
या अद्भुत रहस्यमयी खूप काही चमत्काराच्या द्वाराशी तू उभा आहेस, तेव्हा आत प्रवेश करण्यासाठी स्वतःहून तयार हो, सज्ज हो. होय म्हण की मी तयार आहे, मी सज्ज आहे आणि त्यात प्रवेश कर, कारण लवकरच तुमचे जीवन आनंदाने उत्साहाने भरेल आणि तुम्ही तुमच्या नात्यासह तुमच्या कुटुंबासोबत आनंदित क्षण पाहाल आणि तुम्ही तो आनंद स्वीकार कराल. जर तुम्ही तयारी दाखवली तर उद्या सकाळी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी असेल, जी तुम्ही स्वीकारल्यास तुमच्या घरात तो आनंदी आनंद असेल. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे. आता तुमच्याकडे भरभराट, उत्साह, प्रगती वेगवान पाहता येईल, कारण माता लक्ष्मी जेव्हा भक्तांसाठी द्वार खोलते, खजाने खोलते, तेव्हा तुमच्यासाठी काहीही कमतरता भासू लागत नाही, पडत नाही. सर्वीकडे भरभराट जाणवू लागते. तसेच तुमच्यासोबत देखील घडत आहे. तेव्हा हे आलेले आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला मिळत आहेत, ते स्वीकार करा. होय, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या भाग्यात चमत्कार होणे होय. जर तुम्ही हे स्वीकारले आहे तर आशीर्वाद येतील, चमत्कार घडतील यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो. माता महालक्ष्मी तुम्हाला सुखाने, आनंदाने परिपूर्ण, वैभवाने परिपूर्ण करो ही स्वामी माऊली चरणी, महालक्ष्मी माता चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.